नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी janu. आमची परिस्थिती लय बेकार आहे मित्रांनो. आम्हाला माझ्या पप्पाचं सारखं दुखायला लागलं, त्याला अल्सरचा त्रास आहे, त्यांना रक्ताच्या उलट्या होतात, त्यांना जास्त काम करायचं जमत नाही. आम्हाला तुमच्या मदतीची लय गरज आहे आणि तुम्ही असेच आमचे फॅमिली व्हिडिओ बघत राहा, लाईक फॉलो सपोर्ट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मम्मी, आज सोयाबीन काढाय तुला गावात जायचं का कुठं लांब आहे ग?
लांब जायचंय आज, आज लय लांब जायचंय वाटतं, मला बी माहिती नाही. दोन तीन दिवस होतं गावात म्हणून जमलं, आज लांब आहे त्याच्यामुळं आता उरकीलाय सगळा स्वयंपाक उरकीलाय, आता करून ठेवायले. आता काय करायचं, तुम्ही बी शाळेमध्ये डबे बिबे भरून घेऊन जा आणि पप्पाला उठल्यावर त्यांना आंघोळीला पाणी बिणी सगळं काढून दे, चहा पाणी उलटं घे त्यातलं सगळं करून नाश्ता बिष्टा देऊन जेवून हे घालून दुपारी माझा फोन बघते का आहे का राहू दे, माझ्या फोनमध्ये चार्जिंग राहीना झाली या, माझा मोबाईलमध्ये चार्जिंग टिकन आहे, मला काही इळभर फोन करायला त्यांना येत नाही. लावते मी बी कुण्या तरी फोन येऊन एका अर्ध्या वक्ताला, पण तू बी कामाच्या तालात माणसं असतंय, माणसाला ल वेळ मिळत नाही. काय करायचं, फोन लावून दोन वाजता सरच्या मोबाईल मोबाईलवरून विचारायचं पप्पाला, पप्पा उलटी संडास कमी आली का, जेवण हे केलंय का म्हणून.
हम्म.
हां, पुन्हा शाळेतून चार वाजता आल्यावर मग काय चहा काही मागितला द्यायचं करून. हो हां, कारण का आज मी लांब चालले, संध्याकाळी यायला मला उशीर होईल, उशीरच होणार आहे यायला बी, कारण का लांब जायचं म्हणल्यावर उशिरात लवकर जरी गेलं तर उशीर होतोय.
हम्म. बर.
गावातल्या गावात होतं दोन दिवस म्हणून काय वाटलं नाही. काय म्हणते, आलं का लक्षात? नाहीतर काय नाही, तुम्हाला करून ठेवलंय खायला आपलं खा आणि रस्त्यानं उड्या मारा. मला रस्त्यानं जर आज कोण खेळलेलं दिसावं आणि सांगावं बापानं, मग तुम्ही हाय तर मी हाय. नुसतं रस्त्याला जाऊन बघा आज तुम्ही. नाही उद्या उपाशी हाय अशी ठेवून जायना तर माझं नाव बदलून ठेवा तुम्ही. लक्ष द्यायचं पप्पाकडं, सांगितलं नाही म्हणतात त्याला.
किती लांब आहे तुला बाहेर जायचं गावाला ते?
मलाच माहिती नाही आता वेळेचा, गावाचं नाव बी पहिल्यांदाच ऐकलं, जायचं बी पहिल्यांदा.
कुठं आहे?
काळेगाव आहे, काळेगाव म्हणून आहे. आज जेव्हा जाईल तेव्हा कळन ती लांब आहे का जवळ आहे का कळंब मार्गे आहे का केज मार्गे आहे, ही बी माहिती नाही. कधी आपल्याला माहितीच नाही बाहेरच्या असल्या कामाला जायला. जात होते पण गावातल्या गावात, घे इकडं ती ही परात, बाहेरचं काय माहिती. कवा तू लहान होतीस तेव्हा जात होते, आता लय दिवस झालं रानातलं इथं झालंच नाही. काय म्हणते, आलंय का लक्षात? नाहीतर काय नाही मग तुमच्या महागच लागते पुन्हा संध्याकाळी आलं तर. म्हणजे शेंगदाणे भाजले तर
दे.
हो.
मम्मी, एकदा पप्पाचं का हाय पोटाचं चांगलं दवाखान्यामध्ये नेऊन तरी बघू की ग आपण.
लय पैसे लागते दवाखान्यात जायला, थोड्या ठिकाणी होत नाही त्यांचा दवाखाना, म्हणून बसले शांत मी. एका चक्करला लागते तर सात ते आठ हजार रुपये. ते सगळं करून बघत येतं, ते एका अर्ध्यात होत नाही. सरकारीमध्ये त्यांना ते सरकारीमध्ये बी गेलं तरी सरकारीमध्ये तितकी स्कीम नसती या. मग आता बघू कुठं असलं फ्रीमध्ये तर. पण आता हे कामाला नेमकं लागाय त्यांना दुखणं यायला, बघू इकडं. मग कामं कमी आले की मग पुन्हा न्यायला लागेल दवाखान्यामध्ये, मग पैसे आले चार तर त्यांना इथं तिथं नेऊन नाही भागत पाहिजे.
तेल तापलं गेलं.
मम्मी, आता कसे पैसे लागायचे? हो, माझ्याकडे आहेत वीस रुपये.
आता काय गण्याला बोलावं सकाळ सकाळ, काय नाही काय गण्याला बोलून दिवसाचा खराबा करून घ्यावा, काय ते दिवस कामाधंद्यात कसा तरी चांगला जायचा. ते वीस रुपयामध्ये तुझ्या बापाने केलता का रे दवाखाना? हा, वीस रुपये तर तुला एका टायमाला लागत येतं खायला की.
आधी गाय
एक दहावाला बिस्किट पुडा दहा रुपयाचं दूध मागत. हा, वीस रुपयाचा दवा, वीस रुपयात दवाखाना करून आण. तुझा घेऊन बापाला आज लवकर. हा, मग कामानुसार करून ये, तुझे वीस रुपयामध्ये जपून ठेवते वीस रुपये. काय खिशात घाली तर. हा, काय तसंच असते
वीस रुपयामध्ये दवाखाना करायला आला, येण्या जाण्याचा खर्च बी नाही निघायचा एक टायमाचा.
काय माहिती. तर सरकारीमध्ये गेल्यावर किती तरी निघते का?
पाच रुपयाचा खर्च खर्च करायचा, पाच रुपयाचा ऑर्डर करायचा, नंतर काय कमायचं?
हा, वीस रुपयाला कमी कर तू जरा, शाळेवर लक्ष दे, अभ्यासावर.
ह्याला मराठी वाचता येत नाही मम्मी.
काय येत नाही वाचाय त्याला, कालच बघितलंय.
किती ग मम्मी, वाचलं की.
काय काय वाचलंय मी काल अर्ध वाचाय वाचलंय त्यातलं.
खजिना शो शो the वाच वाच वाच.
हम्म.
तुझा असतं दिसत. मी वाचलं की मला येते मराठी.
माझा दूध हे आणा दहा रुपयाचं, पिऊ द्या चहा मला बिन, जाऊ द्या आता झाला आता बाया निघत
मला बी किंवा
ए गणे, माझं आहे ते नाही मम्मीला पिऊ वाटत.
आता. ते नका रे बाबा मला दुसरा आण.
ती नका दुसरा आपल्या दरात
ती आपल्या घरात.
आज भाजी तिखट करत होते.
दिसत का चांगलं.
आणि पप्पाला
पप्पाला दुसरी, पप्पाला दुसरी भाजी आता ह्या भाजीने होत नाही, पप्पाचं भागत नाही.
उद्या तू पी. अय गण्या, उद्या तू पी. उद्या या उद्या एक वार चार वार
अशी कर.
आवरा आवरा पटकन, बसू नका आता, झाला आता निघत आहेत बाया.
तू भाजी टाकलं सगळे लवकर.
उचला तर घ्या लगेच रोडला भांडे चार पडलेले घासायला.
मम्मी, ए मम्मी,
औ वीस रुपये देऊ.
नाही. पन्नास टाकलं तर काय
तुला सगळं घट पाहिजे शरखामध्ये डाळ, पाणी टाकायचं नाही डाळीमध्ये, चपाती पाहिजे, सुकं पाहिजे.
अगं अगं म्हणा की सगळं रसाने भरून जात.
होय,
होय ग मम्मी, असे किती पैसे लागतील बरं पप्पाच्या ऑपरेशन करायला?
पप्पाचं ऑपरेशन कराय पैसे थोडे लागत नाही तर पप्पाचं लय दवाखाना फुटाण्याचा आहे. पप्पाचा काय दवाखाना दहा आणि पाच रुपयामध्ये होत नाही. साधं दवाखान्याला नुसतं गेलं तर सात आणि आठ हजार लागते. तर ऑपरेशन म्हणलं की दोन आणि तीन आणि चार लाख रुपये तर काय आहे ते त्यांनाच माहिती आहे, की मला बी सांगत नाही तर उगं माणसाला टेन्शन नको म्हणून. आता काय तर राहिलं नाही जवळ, काय होतं आपल्या जवळ पहिलेच तरी सगळं रिकामे हाती होतं. ते उली तेली डागडागिना बी गेला, सगळंच गेलं. आता काय राहिले? दवाखाना करायचं काय चेष्टा गोष्ट आहे का? मरणाचं एक तर लोकांचं ऋणपाणी झालं, ही कर ती कर, काय काय कुठाने करण्यानं. आणि आता रुपाय नाही, लोक नुसते चॉ करायचे, तर लोकांचे पैसे आहेत मरणाचे द्यायचे. आणि पुन्हा दुखणं मध्येच वाढले. किरकोळ नाही बापाचा दवाखाना. कवापासून दुखत होतं आणि कवापासून नाही. ते ते पुण्याला मी पहिल्यानं घेऊन र दवाखाना केला, लक्ष दिलं तेव्हा ती उजगरी आले, नाहीतर काय सारखं दुखायलेलंच होतं, उलटी संडासवरच जात होतं. त्या दुखण्याचं मेन कारण उलटी संडासच आहे आणि पुन्हा ती मरतं कळते मला. तरी दवाखाना म्हणलं की हातापाय अर्धे गार होते, तर कुठला अवसान धरू मलाच कळणार नाही. तशी धरायले तशी चालायले, सगळी ठेवील देव जसं ठेवायचं तसं. तो आज विचार मला डोक्याला टेन्शन यायला, किती पैसे लागतात म्हणून.
दोन लाख रुपये लागतात पप्पाच्या ऑपरेशन करायला.
काय होत नाही, उज्जळत नाही तावड्यांना दोनांना तीनांना. सगळं तिकट करून ठेवते मला. हा
तू टेन्शन नको घेऊ आता काही.
हा त्या देणार होतीस का तू कुठून जमा करून?
नाही असं विचारलं विचारलं तुला.
हा होय, नाही म्हणलं देते का काय कुठली सोय सुविधा लावून. ते हाय ते काय आवा कोणतं तरी ते योजनेचं कार्ड आहे की त्याने केलेलं, त्याच्यात बी होत नाही. त्याच्यात बी किती पन्नास हजार का लाख रुपये खर्च होते, त्यात बी काहीच होत नाही.
पन्नास लाख रुपये बरं झालं तुमच्या दवाखान्यात.
मग दे की रे, काय हळूच बोलतच पुंग्यावानी.
अगं नाही बोलते.
आला तोंड खांगाळून शेंगदाणे भाजलेले दिसले की लागलाच बोलाय मला तिथं.
नेमकं पण त्याला तोंड धुतलंय का नाही ती तरी सांग.
बघ काय माहिती काय केलंय ते.
मम्मी सात आणि आठ लाख रुपये पप्पाच्या ऑपरेशनला लागणार, मग आपण एवढे पैसे कुठून आणायचे? कारण पप्पाला तर काय झालं तर आपल्याकडे एवढे कसे पैसे जमा होणार का पप्पाच्या ऑपरेशनला?
काय नाही होत पप्पाला, देव सुख राखील. काय करावं मग आता, पैसे एवढाले आपल्याकडे तयार होत असतात का? करायचं आता हे दवाखाना नेऊन तिथं आहे एका ठिकाणी ट्रीटमेंट, ती बघू आता काय काय म्हणते डॉक्टर, काय काय नाही त्या आकारानं करायचं. काय करावं मग आता, काय कसं होऊ देऊन जमल. माणसाला जपणं लय महत्वाचं आहे. पैसा काय, आणि पैशाशिवाय बी हालत नाही पान. पैसा आहे तर दुनिया आहे. कुठं बी गेलं की पैसा फेकू आधी. तिथं गेल्यावर काउंटरला बिलच करावं लागतंय जमा चार हजार पाच हजार. तिथल्या दवाखान्यात ते सगळं लिहून लावून देते, सगळं बघा म्हणते ती. आणि तेवढे पैसे भरल्याशिवाय कशाला दोन तास बसविते आधी. किती बी अर्जंट असू द्या आणि किती बी मिडकायलेला असू द्या. प्रायव्हेट दवाखाना म्हणजे काय, तिथं पैशाचा खेळ आहे सगळा. मग पैशाच्या जीवावरचे दवाखाने म्हणल्यावर पैसाच लागणार. मग तुमचं दुखणं छोटं असो की मोठं असो, तुम्ही गरीब असो की मोठे असो, त्यांना काय घेणं देणं आहे, ते आपल्या राशीला आहे. मला तर कधी कधी वाटतं इतकं कसं माझं देवानं नशीब लिहिताना एवढं कसं बेकार लिहिलं होतं काय माहिती. आणा साखरपतीचा आणा.
मग तर पप्पाचं सारखंच पोट दुखायलंय की ग, सारखंच उलट्या व्हायला लागली पप्पाला.
पहिल्या दादा काय करता येतंय, काही मार्ग नसतंय. दुखण्याच्या मोहरी माणूस काही करीत नाही. काही ज्याला सहन करायचंय त्याला सहन करायचं, त्यांना त्यांना आपल्या जीवाची थोडीफार काळजी घ्यायची, दुसरं माणूस काही करीत नाही. राहिलं ग बाबा दुखायलंय का व, एवढे दोन तीन प्रश्न विचारतय आणि पैसे नसल्यावर थंड बसतंय, काहीच करीत नाही, हातपाय हलविता येत नाही. आता बघायलीच ना दोन तीन दिवस झाले काय हातपाय हलविता येत नाही मला बी. काय करू, ज्याचं दुखणं त्यालाच झेलावं लागत, दुसरा माणूस काहीच करू शकत नाही. काहीच
तू शनिवारी
पैसा नाही, पैसा असल्यावर माणूस काही बी खालीवरी करतो. काय करायचे आता, बघू आता.
तू शनिवारी गेलतीस ना कामाला, तेव्हा बी पप्पाला कोरडे उलटे झालते.
उलट्या होत्यातच मग, तिथंच रानातच व्हायला होत्या. अर्ध्यातूनच पाठविलं घरी सहा वाजल्या, दिवसभर केलं काम आणि थोड्यासाठी असं फिरायलं, असे नुसते डोळे बिळे असे खोल खोलन असे उमासं द्यायले. माणसं घाबरून म्हणले तू जा बाबा घरी म्हणले. श्यामलताई म्हणले बाबा तुम्ही घरी जावा आणि दवाखान्यात जावा, घे इकडं पाठीला चालला जमाय म्हणलं, थोड्यासाठी कुठं बसता हे करीत लावलं घरी.
पप्पा आले होते की घरी?
हा
आदोगर.
ती बरं इथल्या इथं तरी होतं म्हणून बरं होतं. आणि तिचं बाहेर गावी असतं तर येऊस तर जीवाची किती आपदा होती. माणूस इथं तरी येऊन थोडा आरामीला पडली. मरणाचं ऊन लागायला पहिल्या दिवशी मरणाचं ऊन होतं, मला ती झाल झाल झालते मी, मला असं चक्रा यायला होते आता किती दिवस नाही. पण मला माझी तब्येत तरी आहे ना चांगली, मला काय वाटत नाही. आता झालं एक दिवस झाला म्हणजे झाला आता दररोज दोन, आता दोन तीन दिवस होईल या जाते आपलं मस्त होती जरा उन्हानं परेशानी. आता ऊन तर सगळ्यालाच लागायला, सगळ्याला जीव आहे तर काय आपणच काय लय जीव आपला जीव लय नाजूक आहे का? आहे जरा पप्पाचं
आणि पप्पाच्या पोटाचा त्रास असल्यामुळे त्याला ऊन जमत नाही जास्त.
पोटात आग पडली होती माझ्याच, मग माझ्या इतकी पडली होती तर त्यांच्या काय म्हणत असेल पोटामध्ये, म्हणत नगती ते उपाशी बसल्याला परवडलं घरी नग मला रिकामं काय यायचं नाही.
कालच म्हणत होते मी बी येतो.
कशाला माझं काम सोडून मला पळायचं कळायचं नाही, कुठं पळू.
मी काय करते ते सांगत नाही.
एक तर गुत्याचं काम आहे, गुत्याच्या कामामध्ये इकडं इकडं कराय मुंडकं काढाय भाग नसते. प्रत्येकजण आपले आपले पात लावित येईन पळत येईन बसत आहे, माहिती आहे का? तरी माणसं लय आपलेच आहेत सगळे म्हणून बरं आहे, एकमेकाचं घेते सपादून घेणारे असत नाही तर काय काय ह्याच्यामध्ये कामाच्या मोरी कुणा कुणाची काळजी करीत नाही. धरपात लाव धरपात लाव धरपात लाव करते तर अंगावर पडू की काय हो, सपादून घेणारे माणसं आहेत म्हणून मी गेले आपले आहेत म्हणून. नाही तर गुत्याच्या कामात पूर्ण बघत नाही.